मिथुन राशीमध्ये मजबूत असा राजयोग तयार झाला आहे. हा राजयोग फेब्रुवारीपर्यंत काही राशींना शुभ परिणाम देईल. ज्योतिषशास्त्र हे ग्रहांच्या स्थितीवर अवलंबून असते. कोणता ग्रह कोणत्या राशीत आणि कोणत्या स्थितीत आहे यावरून हे सगळे समजते. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ ग्रहाने धनु राशीमध्ये प्रवेश केला आहे. मंगळ शनीच्या दृष्टीपासून दूर असल्यामुळे काही राशींवर सकारात्मक प्रभाव राहील. मंगळ धनु राशीत असला तरी मिथुन राशीच्या सातव्या स्थानी आहे आणि या स्थानावर शनी आणि राहू यांची नववी दृष्टी आहे. अशा स्थितीमुळे राजभंग राजयोग तयार झाला आहे. राजभंग राजयोग हा काही राशींना फेब्रुवारीपर्यंत खास लाभ देऊ शकतो. कोणत्या राशींना या राजभंग योगाचा लाभ होईल ते आता आपण पाहूया. मिथुन या राशीच्या लोकांवर राजयोगाचा अत्यंत अनुकूल असा परिणाम होईल. पती पत्नीमधील मतभेद दूर होतील. तुमचे कौटुंबिक वातावरण चांगले राहील. कर्जामध्ये अडकलेल्यांची कर्जातून सुटका होऊ शकते. कायदेशीर खटल्यांमध्ये निकाल तुमच्या बाजूने येऊ शकतील. तुमचा तिरस्कार करणारे लोक आता तुमच्या जवळ येतील आणि त्यांच्यावर तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव असेल. कर्क राशीच्या लोकांना सुद्धा राजभंग राजयोगाचा चांगला लाभ होईल. आर्थिक परिस्थितीतील सर्व समस्या दूर होतील. कौटुंबिक समस्या देखील दूर होतील. कर्क राशीच्या लोकांना मानसिक आनंद लाभणार आहे. या राशीच्या लोकांना पदोन्नती मिळण्याची आणि पगारामध्ये चांगली वाढ होण्याचे योग आहेत. याशिवाय कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा वाढीस लागेल. तुम्हाला नवीन संधी प्राप्त होऊ शकतात. सिंह राशीच्या लोकांना सुद्धा राजभंग राजयोग अत्यंत अनुकूल असेल. गेल्या काही दिवसापासून रखडलेली कामे पूर्ण होतील. तुमच्या घरातील वातावरण अनुकूल राहील. ग्रहांची स्थिती चांगली असल्याने तुमचे भाग्य मजबूत होईल. पती पत्नीमध्ये भावनिक जवळीक वाढेल. जीवनामध्ये प्रगतीची संधी मिळेल. राजभंग राजयोगामध्ये शनिदेवाची पूजा करावी. शनी आणि राहूशी संबंधित वस्तू दान कराव्यात. यामुळे तुम्हाला शुभ परिणाम मिळतील. शनिवारी मोहरीच्या तेलात आपल्या चेहऱ्याची प्रतिमा पहा आणि ते तेल शनीला अर्पण केल्यास तुम्हाला उत्तम यश मिळू शकेल.